लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात संपूर्ण राजकारण ढवळून निघाले असताना कोल्हापुरात मात्र satej patil आणि शरद पवार यांनी महायुतीला आणि पर्यायाने भाजपला चांगलंच खिंडीत गाठले आहे. गेल्या काही वर्षात कोल्हापुरात भाजपसाठी चांगले दिवस येतील अशी स्थिती निर्माण झाली होती. पक्षात मोठ्या प्रमाणात इनकमिंग झाले, ज्यामुळे भाजपचे कमळ जिल्ह्यात फुलेल अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र आधी शिवसेना फुटून एकनाथ शिंदे यांनी आणि नंतर राष्ट्रवादीमधून फुटून अजित पवार यांनी आपल्या समर्थक आमदारांच्या सोबत सत्तेत प्रवेश केला. त्यामुळे कागदावर जिल्ह्यात महायुती बळकट झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. पण लोकसभा निकालात शाहू छत्रपती यांनी महायुतीच्या संजय मंडलिक यांचा दीड लाखाहून अधिक मतांनी पराभव करत महायुतीचा फुगा फोडला. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर के पी पाटील, राहुल देसाई आणि भाजपचे जिल्ह्यातील भविष्य म्हणून ज्यांच्याकडे बघितले जात होते असे समरजित राजे यांनी महायुतीला रामराम केल्याने भाजप पक्षाला मोठे भगदाड पडले असल्याचे बोलले जात आहे. जरी के पी पाटील शिवसेना आणि समरजित राजे शरद पवार गटात जात असले तरी यामागे सतेज यंत्रणाच असल्याची चर्चा जिल्हाभर आहे. राहुल देसाई यांनी अजून भूमिका जाहीर केली नसली तरी ते समरजित राजे आणि satej patil सांगतील तीच भूमिका घेणार अशी चर्चा आहे. महायुती आणि पर्यायाने भाजपला संपूर्ण जिल्ह्यात satej patil यांनी चांगलेच धक्के द्यायला सुरुवात केली आहे. त्यात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सोबतच विद्यमान अध्यक्ष अशा दोन आमदार पुत्रांना आपल्या गोटात घेत आपल्या ताकदीत भर टाकल्याचे दिसत आहे. महाडिक कुटुंब सध्या भाजपमधील सर्वात मोठा घटक कोल्हापूर जिल्ह्यात आहे. मात्र सध्या महाडिक कुटुंब फक्त कोल्हापूर उत्तर आणि दक्षिण या दोन मतदारसंघात अडकून पडल्याचे चित्र आहे. कोल्हापूर उत्तरमधून कृष्णराज महाडिक, सत्यजित कदम तयारी करत आहेत, तर दक्षिणमध्ये अमल महाडिक, ऋतुराज पाटील यांच्यासमोर उभे राहतील. त्यामुळे सध्या महाडिक कुटुंब या दोनच मतदारसंघात अडकून पडल्याने भाजपने नव्याने नियुक्त केलेल्या जिल्हाध्यक्षावर मोठी जबाबदारी आली आहे. भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षाने nathaji patil या कोणतीही पूर्व राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आहे. त्यांच्यासाठी ही संधी म्हणावी की आव्हान हाच त्यांच्यासमोरचा प्रश्न ठरावा अशी सध्या स्थिती संपूर्ण जिल्ह्यात आहे. कारण congress पक्षाचे जिल्ह्यात नेतृत्व satej patil हे करत आहेत. satej patil हे सध्या विधान परिषदेवर आमदार, माजी मंत्री तसेच जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राहिले आहेत. त्याचबरोबर सध्या ते congressमध्ये निवडणुकीत महत्त्वाची भूमिका निभावत आहेत. त्यांच्यासमोर अगदीच सामान्य पण कट्टर आणि भाजपच्या शिस्तीत अगदी भाजपमध्ये सुरुवातीपासून काम करणाऱ्या nathaji patil यांना जिल्हाध्यक्ष म्हणून संधी दिली आहे. गारगोटीमधील ज्या मोनी विद्यापीठाचे satej patil हे सध्या सर्वेसर्वा आहेत, त्यांच्या विरोधात त्याच कॉलेजमध्ये शिकलेले nathaji patil हेच लढत देतील असा विश्वास भाजपला वाटण्यामागे सुद्धा काही कारणे आहेत. त्यात पहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे nathaji patil यांचा अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून सुरू झालेला प्रवास.
त्यांनी नव्वदच्या दशकात राम मंदिर आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. सध्या ते कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. मागील वर्षी जेव्हा जिल्हाध्यक्ष म्हणून राहुल देसाई यांची निवड झाली तेव्हाही nathaji patil यांचे नाव चर्चेत होते. मात्र राजकीय समीकरणे जुळवण्यासाठी म्हणून राहुल देसाई यांना संधी देण्यात आल्याचं बोललं जातं. मात्र त्याचा उलट परिणाम झाल्याने पुन्हा एकदा nathaji patil यांना संधी देऊन पक्षाने डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे. लोकसभा निवडणुकीत राधानगरी भुदरगडमधून महाविकास आघाडीला सत्तर हजारपेक्षा अधिकच मताधिक्य मिळाल्याने प्रकाश आबिटकर यांना सुद्धा जर विजयी मिळवायचा असेल तर nathaji patil यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. सोबतच चंद्रकांत पाटील आणि अमित शहा यांच्यासोबत nathaji patil यांचे जुने संबंध असल्याने ते कोल्हापूर भाजपला अगदी अमित शहा पॅटर्नमध्ये शिस्त लावतील अशी खात्री जुन्या भाजपच्या नेत्या आणि कार्यकर्त्यांच्याकडून व्यक्त केल्या जात आहे. सध्या भाजपसमोर satej patil यांच्या रूपाने मोठे आव्हान असताना त्यांना टक्कर देण्यासाठी nathaji patil यांची निवड केल्याचं बोललं जात आहे. पक्ष हीच राजकीय महत्त्वाकांक्षा अशी ओळख असणाऱ्या nathaji patil यांचा सतेज पाटलांच्या समोर टिकाव लागेल का? राज्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी नाव चर्चेत असणाऱ्या नेत्याला एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आव्हान देऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं, जिल्ह्याच्या राजकारणात satej patil एक हाती वर्चस्व उभे करतील की अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील nathaji patil भाजपची पडझड रोखून जिल्ह्यात कमळ फुलवतील? ते आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जिल्ह्यातील अशाच राजकीय घडामोडींचा मागोवा घेण्यासाठी आपल्या vishay haard या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.